Palghar जिल्ह्यात मनोर विक्रमगड महामार्गावर बोरोंडा येथे पालघर शिर्डी बस व डंपरमध्ये भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला असून 10 ते 15 प्रवासी जखमी असल्याचे सांगण्यात येत आहे. मोखाड्याच्या दौऱ्यावर जात असलेल्या पालघरचे खासदार माननीय राजेंद्र गावित अपघात होते वेळेस त्याच रस्त्यावर असल्यामुळे घटनास्थळी पोहोचून खासदार राजेंद्र गावित यांनी जखमींना स्वतः रुग्णालयात दाखल केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.